तर गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दीड वाजलेला आहे, तर मी व्हिडिओची सुरुवात खूप लेट केलेली आहे. तर आणि पप्पासुद्धा आता कशीच आलेत आणि मी आता ज्ञानेशला शाळेत सोडून आलेली आहे. आणि आर म्हणजे ज्ञानेशला मी आर शाळेत न म्हणजे सोडवत असताना मध्येच पाऊस पडला, थोडा रिमझिम पाऊस पडला, त्यामुळे थोडी हलकी अशी ओली झाली, त्यामुळे सगळे असे एक केस चिपचिप झालेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर आता मी पप्पांना पटापट भेंड्याची भाजी केले. तर पप्पा आता चपाती आणि भेंड्याची भाजी खातील आणि थोडा आराम करतील तेच. तर बाकी मला एडिटिंग करायचं आहे. माझं आजकाल एडिटिंग खूप लेट होतं, म्हणजे माहिती नाही का, पण आधी कसं ज्ञानची शाळा सकाळची होती, त्यामुळे बराचसा मला वेळ मिळायचा. ज्ञानची शाळा फक्त सव्वा दोन तास होती, त्यामुळे ज्ञानेशला मी घेऊन यायचे आणि जवळजवळ मला पूर्ण अर्धा दिवस मिळायचा. आताही मिळतोय, पण कसं माहिती आहे का, सकाळ ते बारा, सकाळचे सात के सात ते बारापर्यंत ते शेड्यूल एवढं हे एकदम म्हणजे ना असं पॅक असतं ना की ज्ञानेशला घ म्हणजे घरातली सगळी साफसफाई करा, त्यानंतर ज्ञानेशचा टिफिन त्याला जेवायला द्या, कारण ज्ञानेशला मी बरोबर बारा वाजता जेवायला देते, कारण त्याचा आधीपासून टायमिंग आहे बारा वाजता जेवायचा, तर त्याला बारा वाजता भूक लागते, त्यानुसार मी त्याला त्या त्याच्या अगोदर मी जेवण तयार करते, त्याला जेवायला देते, त्याचा टिफिन वॉटर बॉटल भरते, त्याची तयारी करते, मग त्याला शाळेत नेऊन सोडते. हे सगळे करेपर्यंत मला एक ते एक किंवा सव्वा एक, कधी कधी दीड पण वाजतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग आल्यानंतर मग मी एडिटिंग करते. तर हा सगळा भाग असतो. आणि जे सकाळचं जे रुटीन आहे ते ज्ञानेशचं जेवण, त्याचा टिफिन वगैरे, त्यातल्या त्यात मला काही व्हिडिओ क्लिपसुद्धा काढायच्या असतात, तर मी त्यातल्या त्यात काही व्हिडिओ क्लिपसुद्धा काढत असते. तर हा असा सगळा गोंधळ असतो, त्याच्यामुळे म्हणजे थोडे व्हिडिओ लेट येतात. तर तेच, तर मी आता पप्पांना पटापट जेवायला देते. आणि मला ना मी ना काल किंवा त्याच्या आधी दोन दिवस मी ना काही झाडांची कामं केलेली आहेत, काही झाडं मी ऑर्गनाईज करून घेतलेली आहेत. तर काही झाडांमध्ये मी बिया ॲड केलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की ना माझ्या ज्या कुंड्या आहेत, ज्या हँगिंगसाठी ज्या कुंड्या आहेत, तर त्यामध्ये मी पाणी टाकलं ना का त्या माती जी माती आहे ती माती बाहेर पडते. तर मग त्याला ऑप्शन काय, तर मी एक ॲमेझॉनवरून ना म्हणजे ऑटोमॅटिक ते पाणी त्या झाडांना जातं, तर तसं मी काहीतरी मागवलेलं आहे, तर ते तुम्हाला बघायलाच मिळेल. तर ही जी व्हिडिओ क्लिप आहे तर मला साधारणपणे दोन दिवस लागलेत हे सगळं करण्यासाठी. तर ते जी व्हिडिओ क्लिप आहे ती मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे, नक्की बघा. तर तेच, आणि मी तुम्हाला सांगेल की ना थोडा गोंधळ झालेला आहे.
गोंधळ म्हणजे असा की मी मागवताना मागवलं, मला असं वाटलं की चला बाबा हे खूप म्हणजे मला असं वाटलं की हे खूप आहे, रिजनेबल आहे, पण चला रिजनेबल पण आहे आणि थोडं आपलं काम पण होऊन जाईल, झाडांना ऑटोमॅटिक पाणी पण मिळेल आणि माती इथे गळून नाही जाणार. पण हेतू असा झा म्हणजे गोंधळ असा झाला की जी ज्या बॉटल असतात, तुम्ही व्हिडिओ क्लिप बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच. तर मी त्याला काहीतरी असं वेगळाच जुगाड केलेला आहे आणि टाकाऊपासून काहीतरी टिकाऊ आपण ता म्हणजे करतच असतो तसं. तर तसं मी प्रयत्न केलेला आहे टाकाऊपासून टिकाऊ. तर माझ्याकडे काही पाण्याच्या बॉटल होत्या, त्या त्यापासून काहीतरी मी वेगळं तयार केलेलं आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ क्लिपमध्ये बघायला भेटेल, नक्की बघा.
तर तुम्ही इथे बघू शकता पप्पाने काय काय आणलेलं आहे त्यांना. तर इथे केळी आणलेले आहेत, दोन नारळ आहेत, त्यानंतर ह्या फणसाच्या बिया आहेत आणि आईने या डब्यातसुद्धा फणस दिलेला आहे, फणसाचे गरे दिलेले आहेत. आणि इथे आहे ओवा शेपू, या पाव पाव किलो ओवा शेपू आहेत. आणि हे पाव किलो हा लसूण चिवडा आहे. मला लसूण चिवडा खूप आवडतो आणि आईने इथे मला झाडावरचा कढीपत्ता दिलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे एक कोथिंबीर जोडी आहे आणि एक मेथीची जोडी आहे. तर आईने मला पप्पांजवळ एवढं सगळं पाठवून दिलेलं आहे. तर जेव्हाही पप्पा कल्याणला येतात तेव्हा आई माझ्यासाठी काय ना काय पाठवून देत असते. तर हे सगळं मला पाठवून, मी काही दिवसांपूर्वी झाडं लावली होती आणि काही कुंड्यांमध्ये मी बिया ॲड केल्या होत्या. तर <clears throat> तुम्ही बघू शकतात या कोकर या झाडामध्ये मी गोकर्णीच्या बिया ॲड केल्या होत्या. तर त्या बियाला छान मस्त असं मूळ आलेलं आहे, खोड झालेलं आहे. तर त्या खोडापासून झाड तयार होईल, म्हणजे छोटंसं रोपटं तयार होईल. तर मी जेव्हाही झाडांना पाणी टाकते ना तेव्हा पाणी तर खाली पडतोच, पण त्याचबरोबर मातीसुद्धा बाहेर पडते. तर मी काय केलेलं आहे, या कुंडीच्या कडेला जी माती साठलेली आहे ती झाडाच्या मुळापर्यंत अशा पद्धतीने लोटून घेतलेली आहे. म्हणजे कुंडीच्या ज्या कडा आहेत त्या अशा मोकळ्या केलेल्या आहेत आणि म्हणजे ते असा एक मोठा खड्डा केलेला आहे. जेव्हाही मी झाडांना पाणी टाकेल तेव्हा ते पाणी त्या झाडामध्ये अशा पद्धतीने छान मस्त साठून राहील, म्हणजे कुंडीच्या बाहेर नाही पडणार. तर तुम्ही ते बघू शकता, हे खाईच्या पानांची वेल आहे. तर ही जी वेल आहे ना तर ही मी वेल दुसऱ्या कुंडीमध्ये ठेवून त्यावरती अशी माती लोटलेली आहे, म्हणजे जेणेकरून त्या वेलीपासून दुसरी वेल तयार होईल, दुसरं खोड तयार होईल, म्हणजे एक दुसरं कलम तयार होईल. तर हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर बघू कलम होतो की नाही ते आपल्याला काही दिवसांमध्ये कळेल. <clears throat> तर मी तुम्हाला सांगेल की मी इथे काही हँगिंग अशा कुंड्या आहेत, तर त्या हँगिंग के करून ठेवल्या तर त्या काय होतात मग थोड्या तिरक्या बसतात. तिरक्या बसल्या आणि जेव्हा आपण त्या झाडांमध्ये काही पा म्हणजे पाणी टाकलं की ते जी माती आहे ना ती माती पूर्णपणे खाली येते. असे म्हणजे पाणी तर खाली पडतोच पण प्लस माती पण खाली पडते पाण्यासह पाण्यासोबत. तर त्यासाठी मी काही ऑर्गनायझर काहीतरी ऑर्गनाईज केले केलेलं आहे. तर काय आहे ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. तर मी तुम्हाला सांगेल की मी महिन्यातून एकदा किंवा पंधरा महिन्यात म्हणजे पंधरा दिवसातून हे मी झाडांची थोडी अशी मशागत करत असते, जे की ती मला करायची असते. तुम्ही बघू हे झाड बघू शकता, त्याला ह्या झाडाला उन्हाची गरज आहे, म्हणजे थोडीफार तरी उन्हाची गरज आहे. म्हणजे ही जे कुं हे जे झाड आहे या झाडाची फांदी या ग्रीलच्या बाहेर गेली पाहिजे. तर त्यासाठी मला हा जो कटडा या कटड्याच्या लेवलला ही कुंडी आणायची आहे, म्हणजे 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 मी पुढे सरकवू शकेल. तर इथे हा मी थर्माकॉल घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल हा थर्माकॉल मला पॅसेजमध्ये भेटला. कोणी ए सी किंवा ए सी वगैरे आणला असेल किंवा वॉशिंग मशीनचा तो हे असेल थर्माकॉल, तर तो कचऱ्याच्या डब्यामध्ये जाण्यापेक्षा त्यापासून काहीतरी त्या उपयोग होतो हे महत्त्वाचं. तर हा जो थर्माकॉल आहे तो मी या झाडाच्या खाली जो ट्रे आहे त्या मापाने मी कट करून घेणार आहे. आणि कट केल्यानंतर कट केल्यानंतर मी ते व्यवस्थित त्या जी कुंडी आहे कुंडीच्या मापाने व्यवस्थित मी ते म्हणजे ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ते जे झाड आहे त्या झाडाला छान असं व्यवस्थित ऊन मिळेल असं आहे. आणि हे जे झाड आहे त्याला पुरेसं थोडं ऊन लागतं, जास्त ऊन नाही मिळालं तरीही चालेल. तर इथे मी अशा पद्धतीने इथे झाडाला पाणी टाकलेलं आहे आणि स्प्रेसुद्धा मारलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे हे बाल्कनीमध्ये जे आंब्याचं झाड आहे, तर हे जे बाल्कनीमध्ये जे आंब्याचं झाड आहे तर ते मला इथे बाल्कनीमध्ये नाही ठेवायचं, तर हॉलच्या जे किचनची जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये ठेवायचं आहे. कारण बाल्कनीमध्ये या आंब्या झाडाला अजिबात ऊन मिळत नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे हे जे गुलाबाचं जे झाडाची जी कुंडी आहे ते मी पुढे ठेवलेली आहे. आणि आता इथे पुरेशी जागा आहे, त्या जागेमध्ये मला ही कुंडी ठेवायची आहे. म्हणजे एवढंच आहे की हे जे आंब्याचं झाड आहे तर या आंब्याच्या झाडाला सुद्धा ऊन मिळेल. तर हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून मी ती जिथे गु जे गावठी गुलाब आहे ज्या कुंडीमध्ये, ती कुंडी मी पुढे ठेवलेली आहे. त्याच्या पाठीमागे मी हे आंब्याचं झाड ठेवलेलं आहे. आणि तर तेच मला एवढंच आहे की कधी कधी आपल्याकडे ज्या सण वगैरे येतात त्या आंब्याची पानं खूप कामाला येतात. तुम्ही ते बघू शकता की खूप दिवस झाले मला आईने हे करांदे दिले होते. खरं म्हणजे मला हे उकडून खायला खूप आवडतात, पण तसा पुरेसा वेळच नाही मिळाला. पण जवळजवळ याला सात ते आठ महिने झालेले आहेत त्या करांद्यांना. तुम्ही बघू शकता यांना कशी कशी म्हणजे पूर्णपणे अशी वेलच आलेली आहे, मोठ्याच्या मोठ्या वेली आलेल्या आहेत आणि ह्या ह्या वेली अशा मोठ्या मोठ्या होत चाललेल्या आहेत. तर मी आता ह्या हे जे करांदे आहेत, माझ्या मते काहीतरी पाच करांदे आहेत. तर हे जे करांदे आहेत हे करांदे मी हे जे बास्केट घेतलेले आहेत छोटे छोटे त्यामध्ये लावणार आहे. तर मी दोन छोटे बास्केट घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल, मी जेव्हा बार्बेक्यू जे शॉप आहे तिथून मी हे दोन बास्केट घेतलेले आहे. यामध्ये मी दोन तीन वेळा चिकन आणलं होतं. तर हे मी बास्केट तसेच ठेवले होते, डिस्कार्ड नव्हते केले. तर तुम्ही इथे बघू शकता झाडं वगैरे लावायला हे बास्केट खूप कामाला येतात. तर मी ते या बास्केटला चारही ठिकाणी छोटे असे होल पाडून घेतलेले आहेत. तर इथे मी ह्या हे जे करांदे आहेत तर चारही साईडला चार ठेवून एक मधी ठेवेल. बघू जसं जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आधी सर्वप्रथम ही जी माती आहे ही माती आपल्याला ह्या बास्केटमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि मी थोडी आधी एक थर तयार करणार आहे मातीचा, आणि थोडासा थर तयार करून झाल्यानंतर यामध्ये मी हे जे करांदे आहेत करांदे ठेवणार आहे. आणि करांदे ठेवून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती मी दुसरा मातीचा थर टाकणार आहे. असं असं मी हे असं करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी चारे चारही बाजूंना असे चार करांदे ठेवलेले आहेत आणि एक असं मधी जिथे जिथे योग्य वाटे अशा ठिकाणी ठेवलेलं आहे. तर मी आधी इथे हे करांदे कुठे आणि कुठल्या ठिकाणी चांगले दिसते ते मी आधी लावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मला झाडं मला झाडं लावायला रोज म्हणजे खूप आवडतं. असं नाही की चला की आवडतात. आणि ह्या करांद्याची सुद्धा एक वेल असते आणि त्या वेलीला हे करांदे येतात. तर माझा हा सुद्धा एक छोटासा प्रयत्न असणार आहे की बघू याचं काय म्हणजे पुढे झा काय होतं.
वेल होते की नाही होत, कसं काय ते आपल्या पुढे बघायला मिळेल. तर मी यामध्ये अशा पद्धतीने हे करांदे ॲड करून त्यावरती मी माती ॲड करून घेतलेली आहे. आणि माती ॲड करून झाल्यानंतर हा जो ट्रे आहे तर मी हा ट्रे साईडला ठेवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता तिथे मी दुसरं झाड घेतलेलं आहे. तर त्या झाडामध्ये मला कारल्याच्या बिया ॲड करायच्या आहेत. आणि ही जी छोटी दोन झाडं आहेत ना ती लिंबाची झाडं आहेत. तर मी या छोट्याशा ह्याच्यामध्ये कॅरीबॅगमध्ये असे छो असे होल पाडून त्यामध्ये मी अशा या बिया रोवलेल्या आहेत. आणि हे जे झाड आहे ना हे झाड मी किचनमध्ये ठेवणार आहे. तर मी इथे अशा पद्धतीने त्यावर थोडी माती टाकून मी हे झाड अशा किचनच्या खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. कारल्याचं वेल येतं, त्यामुळे ते वेल या खिड ह्या ग्रेला खूप छान दिसेल. आणि तुम्ही बघू शकतात मला थोडं ना एडिटिंग करताना थोडा खोकला पण येतोय, पण ठीक आहे. आणि इथे मी कॉम्प्रेसरवरती ही कुंडीसुद्धा ठेवून घेतलेली आहे. इथूनसुद्धा त्यांना छान मस्त असं ऊन मिळेल. आणि तुम्ही इथे बघू शकतात मी ॲमेझॉनवरून काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. हे जे ऑनलाईन शॉपिंग म्हणजे हे ऑटोमॅटिक झाडांना पाणी घालण्याचं हे आहे. खरं म्हणजे आपण कधी बाहेर वगैरे गेलो दोन तीन दिवसांसाठी तर हे पाणी टाकण्यासाठी हे ऑर्गनायझर आहे, म्हणजे ऑटोमॅटिक पाणी झाडांना जाईल अशा पद्धतीने आहेत. पण इथे मी आणलं खरं म्हणजे, पण एक खूप मोठी मिस्टेक झाली. हे जे काळी काळी जी मोठी टोपणं आहेत ते आतून लावायचे आहेत आणि ही जी छोटी टोपणं आहेत ते बाहेरच्या साईडून लावायचे आहेत. आणि वरतून खाली जे छोटंसं जे टोपण आहे तिथून पाणी पडेल आणि वरती आपल्याला अशा बॉटल अडकवायच्या आहेत. मग त्या कुठल्याही बॉटल असू दे, बिसलरीच्या असू किंवा छोट्या वगैरे असू द्या. तर माझ्याकडे ह्या स्टिंगच्या अशा बॉटल आहेत. तर हे जे झाकण थोडं सैल ठेवायचं आहे, म्हणजे इथून पाणी खाली पडेल. तर तुम्ही बघू शकतात की मी अशा पद्धतीने हे ऑर्गनायझर आपलं अशा पद्धतीने ठेवायचं आहे. झाडामध्ये अशा पद्धतीने ठेवलं की ते ऑटोमॅटिक पाणी झाडांना जाईल. गुड इव्हिनिंग गाईस, संध्याकाळचे जवळजवळ साडेआठ वाजलेले आहेत. इथे माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे आणि मी ज्ञानेशला क्लासमधून सुद्धा आणलेला आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, आज आहे गुरुवार, तर मी तुम्हाला दाखवणार की मी आज काय काय जेवण केलेलं आहे. तर इथे आहे डाळ आणि आज पप्पा आणि ज्ञानेश दोघं हॉलमध्ये बसलेले आहेत. तर दोघांचं छान मस्त असं गॉसिप गप्पा चालू आहेत. इथे मी डाळ केलेली आहे, भात केलेला आहे, इथे स्टीम राईस केलेला आहे. त्याचबरोबर इथे आहे मेथीची भाजी आणि मी दुपारी जी भेंडीची भाजी केली होती ती. त्याचबरोबर इथे मी आळूच्या हे कोथिंबीर वड्या केलेल्या आहेत आणि इथे ही चटणी आहे. तर मी आज सकाळी ज्ञानेशला टिफिनला ढोकळा दिला होता, रवा ढोकळा, तर त्यासाठी ही चटणी बनवली होती आणि त्याचबरोबर हे फुलके आहे. तर हे आजचं जेवण आहे.
अरे माझे भरलंय हा? नाही मग काम करून घेते का उद्या? मी आहे, उद्या जायचं करून. भाई चिंगीकडे आणला का तू? वास येतो याला, दुपार वास येतो होता.